नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, गेले काही दिवसापासून बारामतीमध्ये ट्रॅफिक म्हणून भरपूर काम आता ज्या त्या ठिकाणी चालू आहे, स्पीड ब्रेकर बसवणं. आपण आता उभा आहे सातवनगर चौकामध्ये. हे बघू शकता, हा जो रोड आहे हा तांदुळवाडी रोड आहे. हा जो रोड येणार रोड आहे हा बारामतीकडून पाटसकडे जाणार रोड आहे आणि हा सरळ जाणार रोड जो आहे या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी आहे अनेकांत स्कूल, त्या ठिकाणी आहे टेक्निकल हायस्कूल. तर मला एक तुम्हाला सांगायचं आहे, या ठिकाणी बघू शकता हा रोड आहे आणि हे बसलेले ही जी सगळी लोक आहेत, जागा बघा किती कमी राहते आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे
बारामती शहर वाहतूक पोलीस
ठीक आहे, त्या गोष्टी आहेत.
बारामती शहर वाहतूक पोलीस, बारामती नगर परिषद यांच्या वतीने संयुक्त कारवाई मोहीम आणि संयुक्त जनजागृती मोहीम चालू आहे. वाहन चालवताना मोबाईलवर बोलू नका, पेपरशीट वाहन चालवू नका, विरोधी दिशेने वाहन चालवू नका, अपघातास निमंत्रण देऊ नका. आपण चुकीच्या पद्धतीने वाहन चालवल्यामुळे एखाद्याचा जीव जाऊ शकतो याची दक्षता घ्या. वाहन चालवताना काळजीपूर्वक वाहन चालवा. बारामती शहर वाहतूक पोलीस.
नमस्कार. आज या ठिकाणी तुम्ही गाडी चालवताय, काय वाटतं बरं, ट्रॅफिक होतंय का?
हा, ट्रॅफिक होतोय ना.
काय करावं लागेल या ठिकाणी ट्रॅफिक होतंय म्हणलं?
ट्रॅफिक होतोय मग रस्त्यांचे जे आता कामकाज चालू आहे त्याच्यामुळे.
मग मला तुम्ही सांगा, आज तुम्ही ह्या रोडने चालला, या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवणं गरजेचं आहे का?
100%.
नक्की?
नक्की.
अजून काय करायला पाहिजे?
ते काम वगैरे लवकर उरकली पाहिजेत.
धन्यवाद, thank you. नमस्कार. काय वाटतं तुम्हाला, स्पीड ब्रेकर बसवावं लागेल का?
बरोबर, आता गर्दी लय आहे हो.
गर्दी लय आहे. काय करायला पाहिजे?
आता ते मोहर काहीतरी करावं लागेल.
ताई नमस्कार. या ठिकाणी गर्दी जी दिसती, या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवणं गरजेचं आहे का?
हा, गरजेचं आहे.
काय करावं लागेल, तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही नेहमी या ठिकाणी येता, स्कूलला तुम्ही सोडवता, कुठे येतो स्कूलला?
हे अकॅडमीला आहे.
या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला काय वाटतं बरं, काय व्हायला काय ही ही आपण बघतोय या ठिकाणी एवढं ट्रॅफिक होतंय, या ठिकाणी काय व्हायला पाहिजे?
स्पीड ब्रेकर व्हायला.
स्पीड ब्रेकर नक्की?
हा, नक्की.
नक्की, ओके, धन्यवाद.
खूप खूप भीती सर.
भीती काय होतं नक्की?
अचानक गाड्या येतात, म्हणजे कोणी पण कसं पण वाकडं तिकडे कसं पण येत, हा, त्यामुळे भीती.
धन्यवाद.
हा.
अजूनही मित्रांनो, जे अवजड वाहनं आहेत हे बारामती शहरामध्ये घुसत आहेत. जसं की 3 दिवसापूर्वी आपल्याला सांगितलं होतं की अवजड वाहनांना प्रवेश नाहीये, तरीही ट्रक म्हणा, ज्या गाड्या आहेत त्या गाड्या आज बारामती शहरामध्ये फिरताना आपल्याला दिसत आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी पोलीस प्रशासन काम करत आहे.
वाहन चालवताना मोबाईलवर बोलू नका, अपघातास निमंत्रण देऊ नका.
ठीक आहे, खरंच मलाही असं वाटतं या ठिकाणी स्पीड ब्रेकरची गरज आहे.
बारामती शहर वाहतूक पोलीस, बारामती नगर परिषद यांच्या वतीने संयुक्त कारवाई आणि संयुक्त जनजागृती मोहीम चालू आहे.
मॅडम नमस्कार, तुमचं नाव?
दीपाली जाधव.
या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवणं गरजेचं आहे का?
हो सर, नक्कीच गरजेचं आहे.
काय वाटतं बरं तुम्हाला, नेहमी या ठिकाणी तुम्ही जाता ना?
हो सर, सकाळी आणि संध्याकाळी खूप गर्दी असते. लवकरात लवकर याची कारवाई घ्यावी.
ग्रामीण बारामती नगर परिषद
बसवतील का स्पीड ब्रेकर, तुम्हाला वाटतंय का?
किती दिवस झालं नाही बसवत, कितीतरी ऍक्सिडेंट होत आहेत दररोज.
वाहतूक वाहतुकीमुळे होणारे वाहतूक कोंडी टाळण्यासाठी वाहतुकीच्या नियमांचे
Thank you. काय नाव आपलं? आमच्याकडनं काय वाटतंय बरं, या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवावं लागेल का?
होणारे किरकोळ व गंभीर अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी बारामती वाहतूक पोलिसांकडून बारामती तसेच बारामती
नाही. नाही, स्पीड ब्रेकर नाही बसवायचे. होय. मॅडम नमस्कार, या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसले पाहिजे का?
वाहन चालकांना आवाहन करण्यात येते की 2 मिनिटात बऱ्याच वेळा नागरिक
नक्की? तुम्ही नेहमी या ठिकाणी जाता रोडवर ना, काय वाटतं तुम्हाला, काय सांगता?
गर्दी असते त्याच्यामुळं स्पीड ब्रेकर पाहिजेत.
रोडवरती दुचाकी
स्पीड ब्रेकर पाहिजे. Thank you. झालं जो अपघात घडला होता 27 तारखेला, काय वाटतं बरं या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसावं लागेल का?
हो, ते सम्यक च्या तिथं स्पीड ब्रेकर पाहिजे, सम्यक लाईफलाईनच्या तिथं.
बर,
होणार नाही अशा ठिकाणी
आणि स्पीड ब्रेकर
आता हा जी परिस्थिती आपण बघतोय की येणारे जाणारे लोक टच होतात, यासाठी काय करावं लागतं तुम्हाला, काय वाटतंय, काय करावं लागेल?
हा हा स्पीड ब्रेकर पाहिजे, जिथं पाहिजे तिथं स्पीड ब्रेकर नाही आहेत आणि जिथं नको तिथं आहेत जास्त.
बर, म्हणजे या ठिकाणी सर्वे करायला पाहिजे.
तर ते सर्वे करायला पाहिजे 100%.
ठीक, ओके, धन्यवाद, thank you.
हा.
91 65 आपलं वाहन पार्किंगला लावून द्या, चौकामध्ये वाहने उभे करू नका.
बघा मित्रांनो, कशा पद्धतीने अशा गाड्या जात आहेत, येणारी गाडी जात आहे, जाणारी गाडी जात आहे. आणि ज्या ठिकाणी मी आता उभा आहे हे बघू शकता, हा जो रोड आहे हा तांदवडे जाणारा रोड आहे. या ठिकाणी ह्यांना सामना करावा लागतो 5 ते 6च्या दरम्यान. एक तास तुम्हाला असं ट्रॅफिक राहतंय 5 ते 6.
बारामती शहर वाहतूक पोलीस विभाग, बारामती नगर परिषद यांच्या वतीने संयुक्त कारवाई मोहीम.
आणि जनजागृती बारामती शहरामध्ये चालू
सर नमस्कार, आपलं नाव?
आकाश संभाजी कांबळे.
आहे.
सर, काय सांगताल बरं, या ठिकाणी आज जो 27 तारखेला जो अपघात घडला होता, आज या ठिकाणी आम्ही जो बघतोय तर या ठिकाणी तुम्ही काय सांगताल, तुमची कशी राहतं, म्हणजे जॉबचं कसं राहतं?
चालवू नका.
आमचं एवढंच म्हणणं आहे की नागरिकांनी जरा सहकार्य केलं पाहिजे.
अगदी बरोबर, नागरिकांनी सहकार्य करायला पाहिजे.
रॉंग साईडने गाड्या चालवल्या नाहीत पाहिजे, रॉंग साईडने गाड्या नाही चालवल्या नाहीत पाहिजे, शिस्तीचं पालन केलं पाहिजे.
ओके,
वाहन उभं करू नका.
करतात का नागरिक सहकार्य?
त्या ठिकाणी
सहकार्य ठराविक नागरिक करतात ज्यांना असे.
तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी काय करायला पाहिजे? जे वाहतूक जे आता जे आहेत आपण सिग्नल्स म्हणा, स्पीड ब्रेकर म्हणा, या ठिकाणी तुम्हाला काय करायला पाहिजे?
बरं सर, हे चाललेलं आहे.
बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण आता सातव नगर चौकामध्ये आहे, जो तांदवाडीला जाणार रोड म्हणा किंवा या ठिकाणी टेक्निकल हायस्कूल म्हणा, अनेकांत हायस्कूल म्हणा, त्याचबरोबर या ठिकाणी बारामतीवरून पाटसला जाणार रोड बघा. या ठिकाणी हे असं ह्यांना दररोज 5 ते 7 वाजेपर्यंत उभा राहून त्यांना हे त्यांची ड्युटी निभावावं लागते. मित्रांनो, मला काय म्हणायचं आहे की या ठिकाणी जर सिग्नल जर बसवलं तर नक्कीच अशा गोष्टी होणार नाही, पण लवकरात लवकर या ठिकाणी सिग्नल बसवायला पाहिजे, जेणेकरून हे अडचण येणार नाही की आज एखादा या ठिकाणी इन्सिडेंट पण होऊ शकतो, एखादा अपघात पण होऊ शकतो.
नका.
तर हे बघा मित्रांनो, 2 दिवसापूर्वी आपण बारामतीमध्ये अवघड वाहनांना प्रवेश बंदी केली होती आणि आज ही गाडी या ठिकाणी आलेली आहे. कमेंट करून सांगा की या ठिकाणी अजून चालू झालंय का, हेही महत्वाचं आहे. हे बघू शकता गाडीचा नंबर या ठिकाणी. आणि पोलीस प्रशासन काम करतंय. पोलीस प्रशासन त्यांना सांगितलं आहे की या ठिकाणी गाडी घेऊ नका आणि खरंच आता लागू झालेलं आहे. तुम्ही बघू शकता या गोष्टी.
बारामती शहर वाहतूक पोलीस, बारामती नगर परिषद यांच्या वतीने संयुक्त मोहीम चालू आहे.
याही पाठीमागे तुम्ही बघू शकता, हे अवघड जे वाहन आहे, 2 दिवसापूर्वी बारामतीमध्ये आपण शहरामध्ये अवजड वाहनांना प्रवेश बंदी केली होती. ठीक आहे.
पार्किंग मध्ये आपली वाहने उभे करा, पार्किंगच्या बाहेर आपली वाहने लावू नका.
पाण्याचा टँकर आहे मित्रांनो, परंतु आपण पाण्याचा टँकर असताना किंवा हेवी वाहन असताना सगळ्यांना आपण बंदी केलेली आहे.
वाहन चालकांना मोबाईल देऊ नका. प्रोटेक्टेड वाहन चालवू नका. वाहन चालवू नका.
अजूनही बरेच शहरामध्ये ज्या ज्या गोष्टी आता हे करत आहे, हे बघू शकता, हा एक दुसरा वाहन आलेला आहे. मग या ठिकाणी मला तुम्ही सांगा, स्पीड ब्रेकरची गरज खरंच आहे का? आज हे जे ट्रॅफिक होते, आज इकडून तिकडे इकडून तिकडे जात आहे. तुम्ही बघा या ठिकाणी बघू शकता लोकांची कशी तारंबळ चाललेली आहे. आता हा फोर व्हीलर वाला बघा, हा कसा घुसलेला आहे मध्ये. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सातव नगर चौकामध्ये कशा पद्धतीने ट्रॅफिक होतंय.
27 तारखेला जो बारामती खंडोबानगर महात्मा फुले चौकामध्ये जो अपघात झाला होता, त्या अपघातामध्ये आचार्य कुटुंब, त्यांची फॅमिली पूर्ण उद्ध्वस्त झाली. यासाठी जे पोलीस प्रशासन आहे त्यांनी जे अवजड वाहनं आहेत, डंपर, टिप्पर, हायवा यांना बंदी आणली होती. आणि आज या ठिकाणी आपल्याला बघा खरंच की त्याच्या अंमलबजावणी झालेली आहे. जे ट्रक आहेत ते बाहेरनं रिंग रोडनी काढलेले आहेत त्यांनी आणि जे डंपर, टिप्पर, हायवा आहेत त्यांना 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत कसलाही बारामती शहरामध्ये प्रवेश मिळणार नाही असं आपल्याला सांगितलं होतं. पण आज या ठिकाणी जर आपण बघतोय तर हे जे पोलीस त्यांची ड्युटी आहेत तर त्यांना या ठिकाणी खूप संघर्ष करावा लागतोय, कारण की बारामतीपासून जी येणारी पाटसला जाणारी जी गाडी आहे या ठिकाणी स्पीड ब्रेकर नाहीये. त्याचबरोबर तांदुळवाडीच्या या ठिकाणी स्पीड ब्रेकर आहे, परंतु जो मधल्या टप्प्यामध्ये हे जे ट्रॅफिक होतंय या ठिकाणीही स्पीड ब्रेकर नाहीये. आज अशी परिस्थिती आत्ता आहे. जर सकाळी या ठिकाणी अनेकांत स्कूल आहे आणि त्या पुढच्या ठिकाणी टेक्निकल हायस्कूल राधेश्याम स्कूल आहे. आज या स्कूल दोन्ही स्कूल जर सुटल्या टायमिंगला पालकांची किती गडबड होत असेल तुम्ही बघू शकता. आज या ठिकाणी जर असं व्यवस्थित जर नियोजन केलं तर बघा ट्रॅफिक आपल्याला दिसून येत नाही. त्यासाठी तुम्हाला जे सिग्नल आहेत हे सिग्नल तुम्हाला लावावं लागणार आहेत लवकर लवकर. आणि लोकांचं असं म्हणणं आहे की ज्या ज्या ठिकाणी स्पीड ब्रेकर पाहिजे त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर नाहीये आणि विनाआवश्यक कुठेही स्पीड ब्रेकर टाकलेला आहे, हे बारामतीकरांचं म्हणणं आहे. आणि सगळ्यांनी हा व्हिडिओ बघायचा नाही, सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून या ठिकाणी आपल्याला लवकर लवकर स्पीड ब्रेकर बसलेले गावतील. हे बघू शकता, इथं स्पीड ब्रेकर आहे पण या ठिकाणी स्पीड ब्रेकर नाहीये, या ठिकाणी स्पीड ब्रेकर नाहीये. आता आपण सरांना विचारूया.